सातसंगजी प्रेमाने बोलूया. धन निरंकारजी. सातसंगजी, आज आपण विषय घेत आहोत की नामस्मरण कसं असायला हवं आणि नामस्मरणाचा परमात्म्याशी कनेक्शन साधण्यासाठी कसा वापर करायचा. तर बघा, आपण पूर्वी संतांचे विचार ऐकले, त्यांचं चरित्र पाहिलं, तर त्यांच्या जीवनामध्ये, प्रत्येक संतांच्या जीवनामध्ये सद्गुरू आला होता आणि सद्गुरूंनी त्यांना ज्ञान दिलं होतं आणि ज्ञानाबरोबर प्रत्येक संतांचं आहे बघा की नामस्मरण दिलं होतं त्यांना. म्हणजे त्यांच्या गुरुने त्यांना नामस्मरण दिलं होतं आणि आता आपल्या गुरुनेही आपल्याला ते नामस्मरण दिलेलं आहे. पण पूर्वी जेव्हा संत नामस्मरण करायचे, जसं की तुकाराम महाराज ज्यावेळेस रामकृष्ण हरी म्हणून नामस्मरण करायचे, त्यावेळेस त्यांच्यासमोर साक्षात परमात्मा प्रकट व्हायचा. एकनाथ महाराज असतील, नामदेव महाराज असतील, त्यांच्या नामस्मरणामध्ये इतकी ताकद होती की त्यांच्यासमोर परमात्मा प्रकट व्हायचा किंवा ते नामस्मरण करत असताना ते ध्यानमग्न व्हायचे की त्यांना आजूबाजूला कोणी आले काय झाले पूर्ण विसर पडायचा, स्वतःच्या शरीराचाही विसर पडायचा आणि ते एक सूक्ष्म अवस्थेमध्ये परमात्म्याशी कनेक्शन त्यांचं साधलं जायचं आणि ती एक आनंदाची परमोच्च अवस्था, परम अवस्था, परमानंदाची अवस्था, अतिंद्रिय सुखाची अवस्था, त्या अवस्थेमध्ये ते डुबून जायचे. असं त्यांचं नामस्मरण असायचं. आणि बघा की संत ज्यावेळेस आहे ना, त्यांचं ते नामस्मरण सुरू असायचं, विठ्ठल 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 विठ्ठल, त्यावेळेस त्यांना त्या विठ्ठलाच्या नादामध्ये ते इतके गुरफटून जायचे की गुरफटून जाण्यापेक्षा म्हणण्यापेक्षा ते ध्यानस्थ व्हायचे. त्यांना आजूबाजूचा सर्व विसर पडायचा आणि त्यांना ते निराकाराची अनुभूती व्हायची, परमात्म्याची अनुभूती व्हायची की परमात्मा कसा आहे त्याचं साक्षात दर्शन व्हायचं. पण आत्ता जेव्हा आपण नामस्मरण करतो त्यावेळेस मात्र असं होत नाही. तर ते का होत नाही त्याचीही कारणे आहेत. त्यांच्यामध्ये असं काय होतं आणि आता आपल्यामध्ये काय कमी पडतंय याचा विचार करायला हवा. एका संताचं उदाहरण घेते बघा, संत तुकाराम महाराज. ज्यावेळेस ते विठ्ठल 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 म्हणत त्यांचं ते विठ्ठलाचा नामघोष सुरू असायचा, त्यावेळी त्यांच्यासमोर त्यांचा एक शिष्य आला होता आणि तो शिष्य त्यांना विचारत होता की तुम्हाला विठ्ठल नामाच्या त्या भजनामध्ये काय अनुभव येतो? त्यावेळेस तुकाराम महाराजांनी उत्तर दिलं होतं की ज्यावेळी मी विठ्ठलाचं भजन करतो त्यावेळेस मी राहतच नाही, मी हा त्या परमात्म्यामध्ये पूर्ण विलीन होऊन जातो. म्हणजे माझं एक अस्तित्व आहे, हे अस्तित्वच मी विसरून जातो. ही अवस्था आहे परमोच्च अवस्था, त्यालाच म्हटलेलं आहे अतिंद्रिय सुखाची अवस्था, परमानंदाची अवस्था. अशी अवस्था त्यांची तयार होत होती. त्यावेळी तुकाराम महाराजांनी सांगितलं की ही अवस्था तेव्हाच तयार होते जेव्हा परमात्म्याच्या प्रती आपलं अपार प्रेम असतं. मग आपण ज्यावेळी नामस्मरण करतो, तुही निरंकार मै तेरी शरण हा मैनू बख्शलो, या नामस्मरणामध्ये प्रेम किती आहे, आपल्याला त्याची ओढ किती आहे, आपल्याला किती वाटतं की त्या निराकाराचं दर्शन व्हावं. बघा की एखादा मासा आहे, तो मासा जेव्हा पाण्यामध्ये असतो त्यावेळी पाण्यातून आपण जर मासा काढला तर तो तडफडतो, कारण त्याला त्या पाणी हेच त्याचं जीवन आहे. त्याच्यामध्ये जोपर्यंत तो जात नाही तोपर्यंत तो तडफडत असतो. किंवा दुसरं उदाहरण घ्यायचं झालं तर जेव्हा आपल्याला भूक लागते, भूक लागल्यानंतर कडकडून भूक लागल्यानंतर आपल्याला अन्नाची गरज भासायला लागते, मग आपण अन्नाच्या शोधात जातो आणि इतकी भूक लागलेली असते आपल्याला की आपण जोपर्यंत अन्न मिळत नाही तोपर्यंत शांत बसत नाही, कारण ती एक शरीराची तीव्र गरज असते. अगदी परमात्म्याचं सुद्धा मला दर्शन का होत नाही, निराकार परमात्म्याचं मला दर्शन का होत नाही, जोपर्यंत मी मनाशी त्याची मला भूक लागत नाही तोपर्यंत तो मला प्राप्त होणार नाही किंवा त्याचं दर्शन मला होणार नाही. तर आपल्याला काय करायचं आहे, पहिल्यांदा सर्वप्रथम त्या परमात्म्याप्रती मनामध्ये प्रेम निर्माण झालं पाहिजे, ते प्रेम जागृत करायचं आहे. जोपर्यंत हृदयामध्ये करुणा, प्रेम, दया, परोपकार या गोष्टी येत नाहीत ना, तोपर्यंत आपण परमात्म्याशी आपलं कनेक्शन होत नाही किंवा परमात्म्याचं आपल्याला दर्शन होऊ शकत नाही. दुसरी गोष्ट म्हणजे, पहिली गोष्ट बघा आपण बघितली की प्रेम, मनामध्ये प्रेम हवं आहे. दुसरी गोष्ट काय हवी आहे, तर दुसरी गोष्ट ही हवी आहे की ज्ञान.
जोपर्यंत आपल्याला त्या निराकार परमात्म्याचं ज्ञान होत नाही, तो कसा दिसतो किंवा त्याचे गुण काय आहेत, तो कसा आहे, जोपर्यंत त्याची ओळख आपल्याला होत नाही तोपर्यंत आपण त्याच्याशी जोडले जाऊ शकत नाही. जोपर्यंत आत्मा आणि परमात्म्याचं ज्ञान होत नाही तोपर्यंत आपण त्याच्याशी जोडलं जाऊ शकत नाही. हे ज्ञान परिपूर्ण होणं गरजेचं आहे. तिसरी गोष्ट की आपला आहार कसा आहे. जर आपला आहार सात्विक असेल तर आपण परमात्म्याशी कनेक्शन साधण्यासाठी सजग आहोत असं होतं. बघा की आत्तापर्यंत जे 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 संत होऊन गेले त्यांनी त्यांचा आहार सात्विक ठेवला, कारण सात्विक आहार शरीराला शांत ठेवतो. शरीरामध्ये काय होतं, ज्यावेळेस आपण तामसिक आहार खातो, राजसिक आहार खातो, त्यावेळेस आपलं शरीर हे म्हणजे रिॲक्ट वेगळ्या पद्धतीनं करायला सुरुवात करतं. जर आपण सात्विक आहार खाल्ला तर शरीर हे थंड होतं, शांत होतं. आणि आपण ज्यावेळेस नामस्मरण करतो त्यावेळेस खऱ्या अर्थानं हृदयामध्ये प्रेम जागृत होणं गरजेचं आहे. पण आपण जर राजसिक आणि तामसिक आहार खात असेल तर आपल्याला क्रोध खूप येतो आणि ज्या व्यक्तीमध्ये क्रोध आहे त्या व्यक्तीमध्ये प्रेम येऊ शकत नाही. मग हे शुद्ध प्रेम मनामध्ये जागृत होण्यासाठी, मनाची सुद्धा सात्विक अवस्था होण्यासाठी तसं शरीरसुद्धा आपलं सात्विक असणं गरजेचं आहे. कधी कधी आपण नामस्मरण करण्यासाठी, आता नामस्मरण करायचं आहे आपल्याला, पण आपण किती वेळा केलं पाहिजे, कसं केलं पाहिजे हे सुद्धा लक्षात घेणं गरजेचं आहे. की बघा, जर आपल्याला परमात्म्याशी कनेक्शन साधायचं असेल तर त्याचा पुढचा पॉईंट असा आहे की जर आपण सकाळी सकाळी जर नामस्मरण केलं, म्हणजे नामस्मरण करत असताना मनामध्ये प्रेम पाहिजे, ज्ञान पाहिजे, या गोष्टी तर हव्याच आहेत. परंतु जर आपण तेच नामस्मरण जर सकाळी सकाळी केलं, सकाळी वातावरणामध्ये पूर्ण शुद्धता असते, कारण सर्व हवा शुद्ध असते, हवेमध्ये ऑक्सिजन भरपूर प्रमाणामध्ये असतो. आपण सकाळी सकाळी उठल्यानंतर ना थोडं प्राणायाम वगैरे करू शकतो, कारण प्राणायामामुळे काय होते, आपल्या शरीराची शुद्धी होते, मनाची शुद्धी होते. आणि त्याच्यानंतर योगाही करू शकतो. योगा केल्यानंतर आपलं शरीर हे निरोगी बनायला सुरुवात होतं. आणि जर शरीर निरोगी नसेल आणि आपण नामस्मरण करायला बसलो तर ते नामस्मरण आपलं होत नाही, कारण काय होतं, मन विचलित होतं. म्हणून नामस्मरण करत असताना जर समजा बघा एखाद्याच्या शरीराला काही भोगणं आहेत, म्हणजे शरीर खूप ठणकते, त्याला खूप त्रास होतोय, तर अशा अवस्थेमध्ये त्याचं नामस्मरण होऊ शकत नाही. नामस्मरण जर चांगल्या पद्धतीनं व्हावं असे वाटत असेल तर त्यासाठी शरीर निरोगी असायला हवं आणि शरीरासाठी सात्विक आहारच असणं गरजेचं आहे.
मग त्याच्यामध्ये व्हेज नॉनव्हेज या गोष्टी तर आल्याच, कारण की व्हेज अन्नच सात्विक अन्न असतं. त्याच्या पुढे गोष्ट अशी आहे की आपलं जे सकाळपासूनचे संध्याकाळपर्यंतचं जे आपलं कर्म आहे ते कर्म असं असायला हवं की त्या कर्मातून कोणालाही त्रास नाही झाला पाहिजे. जितकं होता होईल एवढं आपण दुसऱ्याला सुख देण्याचा प्रयत्न केला पाहिजे. ज्यावेळेस आपण सकाळपासून संध्याकाळपर्यंत दुसऱ्याला सुख देण्याचा प्रयत्न करेल त्यावेळेस आपलं मन आपोआपच शांत होईल, मनाला शांती मिळेल. पण जर आपण कोणाला त्रास दिला असेल, आपण चोरी लबाडी असं काही काही केलेलं असेल ना, तर मन आपलं शांत राहू शकत नाही. मन आतून अशांत राहतं आणि अशा अशांत मनामध्ये नामस्मरण होऊ शकत नाही. म्हणून आपलं सकाळपासून संध्याकाळपर्यंतचं जे कर्म आहे ते कर्म अतिशय जबाबदारपणाने करायचं आहे. आपल्या कर्माकडं आपलं पूर्णपणे लक्ष असायला हवं. आपलं कर्म कसं आहे, आपलं कर्मातनं कोणाला दुःख तर दिलं जात नाही ना, किंवा आपले कर्म सुंदर आहे ना, आपल्या कर्मातनं किती दुसऱ्याला सुख मिळते, ह्या गोष्टी आपण पाहिल्या पाहिजेत. तर या सगळ्या जर गोष्टी झाल्या तर आपलं नामस्मरण हे पॉवरफुल होतं. आणि नामस्मरण कधी करावं, किती करावं याला मर्यादा नाही आहे. आपण दिवसभरामध्ये कधीही करू शकतो, पण विशेषतः सकाळी उठल्या उठल्या एक 15 मिनटं नामस्मरण करायचं आणि अगदी मनापासून करायचं आणि थोडंसं असं ना शांत बसून करायचं आहे. आणि नामस्मरण आवाज करून बोललं पाहिजे असं काही नाही, मनातल्या मनात केलं तरी चालतं, कारण मनातल्या मनात जरी नामस्मरण केलं तरी ते परमात्म्यापर्यंत पोहोचतं. त्याच्यानंतर आपण ज्यावेळेस जेवायला बसतो त्यावेळेस नामस्मरण आवर्जून करायचे आहे, कारण आपण जे नामस्मरण करतो ते नामस्मरणाचा व्हायब्रेशन पूर्ण त्या अन्नामध्ये उतरत असतं आणि ते अन्न शुद्ध होत असतं. कारण आपण बघतोय की संसारिक जगामध्ये बॅड व्हायब्रेशन म्हणजे दुःख, अशांती त्याचं व्हायब्रेशन आहे. जर आपण जेवण करताना नामस्मरण केलं तर ते अन्न शुद्ध होतं आणि ते शुद्ध अन्न जर आपल्या शरीरामध्ये गेलं तर शरीर देखील शुद्ध व्हायला सुरुवात होते आणि शरीर शुद्ध झालं की मनही शुद्ध होतं, आत्माही शुद्ध व्हायला सुरुवात होते. त्याच्यानंतर बघा की आता आपण बघितलं की जेवण करायच्या टायमिंगला नामस्मरण करायचं. आपण कधीही पाणी प्यायला घेतलं की पाणी पित असताना पाण्याकडे पाहतसुद्धा नामस्मरण करायचं, कारण आपल्या नामस्मरणाची एनर्जी त्या पाण्यामध्ये उतरत असते आणि ते पाणी शुद्ध होत असतं. म्हणून ते शुद्ध पाणी पिण्यासाठी असं म्हटलं आहे ना, जैसा अन्न वैसा मन, जैसा पाणी वैसी वाणी. म्हणजे आपलं जसं आपण ज्या प्रकारचं पाणी पितो, ज्या घरातलं पाणी पितो तशी आपली वाणी बनत असते. म्हणून काय करायचं आहे, पाणीसुद्धा परमात्म्याच्या नामस्मरणाने शुद्ध करायचं आणि ते प्यायचं. त्याच्यानंतर आपण संध्याकाळी झोपायच्या अगोदर एक 10 ते 15 मिनटं नामस्मरण करायचं आणि परमात्म्यावरती सर्व सोपवायचं की आजचा दिवस असा असा झाला, मी तुझ्या चरणी समर्पित करते आणि मी आता उद्याचा दिवस हा मला तुझ्या आठवणीमध्ये मिळू दे, असं म्हणायचं, समर्पित व्हायचं. आणि दिवसभरामध्ये माझ्याकडून काही जर कोणाचं मन दुखावलं असेल, माझ्याकडून काही वाईट कर्म घडलं असेल तर हे प्रभू मला माफ कर. आणि ज्या कोणाला तुम्ही दुखावलं असेल त्यालासुद्धा त्याचीसुद्धा माफी मागायची, परमात्म्याची माफी मागायची आणि समर्पित होऊन आपण झोपून जायचे. मग त्यावेळेस आपल्याला झोप पण इतकी छान लागेल, पुन्हा सकाळी उठल्यानंतर आपल्याला तेच आठवेल. आणि असं करत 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 आपल्या अंतरशुद्धी होत जाते आणि अंतरशुद्धी होत गेले की आपलं नामस्मरण हे पॉवरफुल बनतं. सातसंगतजी आपण आता इथेच थांबूयात. प्रेमाने बोला. धन्यरंकाचे.